हिवाळी अधिवेशनाच्या 8व्या दिवशी सोमवारी 25 संघटनांनी आपल्या विविध मागण्यांसाठी विधानभवनावर मोर्चा काढला आणि सरकारचा निषेध केला. ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेसच्या बॅनर अंतर्गत इतर 7 संघटनांनी एकत्र येत कामगारांच्या विविध मागण्यांसाठी आंदोलन केलं. तर राष्ट्रीय आदिम कृती समिती संघटनेनंही जात आणि वैधता प्रमाणपत्र द्यावं आणि त्यात सुधारणा करण्यात याव्या अशा विविध मागण्यांसाठी आंदोलन केलं. या काळात खबरदारीचा उपाय म्हणून मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
हिवाळी अधिवेशनाच्या 8व्या दिवशी विधानभवनावर 25 मोर्चांनी धडक दिली. All India Trade Union Congress Maharashtra राज्य परिषदेच्या बॅनरखाली इतर 7 संघटनांनी सहभाग घेतला आणि त्यांच्या विविध मागण्यांसाठी नेते श्याम गुलाबराव काळे यांच्या नेतृत्वाखाली जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या मोर्चामुळे गोवारी फ्लायओव्हर देखील बंद ठेवावा लागल्यानं वाहतूक विस्कळीत झाली.
4 तारखेपासून अंगणवाडीचा संप चालू आहे आणि योजना कर्मचारी किमान वेतन मिळावं म्हणून आणि सामाजिक सुरक्षा मिळावी म्हणून सरकारकडे सातत्याने प्रयत्न करतायत आणि त्यांच्या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी म्हणून आणि त्याचबरोबर भाजप सरकारचं शेतकरी आणि कामगार विरोधी धोरण जनतेपर्यंत पोहोचून 2024च्या निवडणुकीमध्ये जनतेने निर्धार करून देश वाचवण्यासाठी यांना सत्तेवरून हटवावं या उद्देशाने हा मोर्चा निघालेला आहे.
हिवाळी अधिवेशनाच्या 8व्या दिवशी पोलीस बॉईज असोसिएशनच्या बॅनरखाली अनेक पोलिसांचे कुटुंबीय मोर्चात विधानभवनावर पोहोचले. इथे त्यांनी आपल्या विविध मागण्या सरकारकडे लावून धरल्या.
आणि आमच्या मागण्या आहे, पोलीस पाल्याला 10% आरक्षण मिळालंच पाहिजे, पोलिसांची 8 तासाची ड्युटी व्हायलाच पाहिजे, पोलिसांचा पगार महसूल विभागा एवढा व्हायलाच पाहिजे आहे. आणखी अन्य मागण्या घेऊन आम्ही इथे आलेलो आहोत.
कंत्राटी पद्धत बंद करून maharashtra राज्यातील सर्व रुग्णवाहिका वाहन चालकांना शासन सेवेत समाविष्ट करून घेण्यात यावं. राज्यातील सर्व रुग्णवाहिका चालकांसाठी 8 तास कामाची मर्यादा निश्चित करण्यात यावी. अपघात झाल्यास विमा उपलब्ध करून देण्यात यावा. अशा विविध मागण्यांसाठी maharashtra राज्य कास्टिव्ज एम्प्लॉईज वेलफेअर फेडरेशनच्या बॅनरखाली विधानभवनावर मोर्चा काढण्यात आला होता.
रुग्णवाहिका चालकांना सेवेत कायम केलं नाही तर येत्या 1 महिन्याच्या आत आज मुख्यमंत्री आणि आरोग्यमंत्री काय जबाब देतात, कुठली कारवाई करतात त्यावर अवलंबून आहे. जर त्यांनी सकारात्मक कारवाई केली नाही तर 1 महिन्याच्या आत आझाद मैदाना मुंबईवरती ठिय्या आंदोलन आम्ही हजारो कर्मचारी तिथे जाऊन करणार आहोत न्याय मिळेपर्यंत.
राज्यातील सर्व जिल्हे दुष्काळग्रस्त घोषित करण्यात यावेत, शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान भरपाई देण्यात यावी या मागण्यांसाठी शेतकऱ्यांचा मोठा मोर्चा विधानभवनावर धडकला होता. या ठिकाणी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
सोयाबीनच्या बाबतीत सुद्धा काही बोललं नाही आणि सातत्यानं आम्ही समान पाणी वाटपाचा मुद्दा पुढे आणतो तेव्हा त्याबद्दल सरकार नेमका निर्णय घेत नाही. शेतकऱ्यांच्या पेन्शनच्या कायद्यासंदर्भामध्ये विधानसभेमध्ये एक ठराव येत नाही आणि म्हणून या सर्व प्रश्नांना घेऊन आम्ही सर्व महाराष्ट्रातले शेतकरी या ठिकाणी धडकलेले आहोत. या अगोदर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हावार जिल्हा संघर्ष यात्रा आमच्या पार पडलेल्या आहेत त्या 28 जिल्ह्यामध्ये आणि त्यामधून महाराष्ट्रातील संपूर्ण जनता या ठिकाणी एकत्र आलेली आहे.
Kerosene hawkers and retailers federation संघटनेनेही सोमवारी विधानभवनावर मोर्चा काढला होता.
इन्होंने केरोसिन बंद किए, इसलिए मैं मानधन मांग रहा हूँ और हाई कोर्ट का ऑर्डर है मेरे पास, केरोसिन विक्रेताओं को मानधन देने का निर्णय लो. उसके बाद इन्होंने कोई कार्रवाई नहीं की है तो मैंने चैलेंज की याचिका दाखिल किया. वहाँ भी इन्होंने झूठ लबाड़ जवाब दिया. 5 साल से केरोसिन बंद है, लेकिन ये झूठ लबाड़ शासन, हम 100% केरोसिन दे रहे हैं, इनको हम 675 रुपये कमीशन दे रहे हैं, ऐसा झूठा जवाब देकर उसने हाई कोर्ट को भी गुमराह किया. इसलिए मोर्चा लाया हूँ. मेरे परवाना धारक को 20,000 रुपये मानधन चाहिए.
मानवी हक्क अभियान संघटनेनेही हिवाळी अधिवेशनाच्या 8व्या दिवशी विधानभवनावर धडक दिली. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांचं निवेदन सरकारला सादर केलं.
आज प्रत्येक वर्षी इथं किती म्हणजे राज्यातून, महाराष्ट्रातून आपले पोट बांधून लोक मोर्चासाठी इथं येतात आणि संघटनेचे कार्यकर्ते दिवस रात्र अहोरात्र या लोकांच्या मागण्यासाठी शासनाच्या दरबारी येऊ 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 चप्पल घासून गेली तरीसुद्धा शासन कुठलीही या लोकांची दखल घेत नाही. तर आमची शासनाला विनंती आहे की शासनानं जी मागणी आहे, रास्त ज्या मागण्या केलेल्या आहे की 7/12 हा एकीची नोंद ज्यांची झालेली नसेल त्यांचे पंचनामे करून तात्काळ त्यांना 7/12 देण्यात यावा, नसता याचा पुढचा परिणाम, कारण जर आज तिसऱ्या चौथ्या पिढीमध्ये चाललं तर लोक म्हणजे एकदम असे या शासनाला कटाळून गेलेले. आज ज्या त्या आईनं जे सांगितलं की आमच्या बाया औषध पितील, कारण हे घोटू घोटू मेल्यापेक्षा एक वेळा जर मेलं तर ते तरी कमीत कमी शासनाला सुद्धा तेव्हा जाग येईल.
तर कोतवालांना चतुर्थ श्रेणीचा दर्जा देण्यात यावा, सेवानिवृत्त कोतवालांना 10,000 रुपये निर्वाह भत्ता देण्यात यावा अशा विविध मागण्या घेऊन कोतवाल संघटनेचा मोर्चा विधानभवनावर धडकला होता.
दोन्ही राज्याची निर्मिती 1960 साली आहे. गुजरात सरकारने 1979 सालीच कोतवालांना चतुर्थश्रेणी दिली आहे. त्यामुळं केंद्र आणि राज्याप्रमाणे मिळणाऱ्या साऱ्या सोयीसुविधांचा फायदा महाराष्ट्रातल्या कोतवालांना मिळाला पाहिजे. म्हणून चतुर्थश्रेणीसोबत सेवानिवृत्तांना निर्वाह भत्ता द्या, विधवांना पेन्शन द्या, कोतवालांना अनुकंपा तत्वावर नोकरी द्या, सर्व कोतवालांना 100% नियुक्ती द्या, ही आमची प्रमुख मागणी आहे.